सिरोंचा बस स्टँड चौक येथे शरद पवार गटातर्फे भाजप सरकारच्या अर्थसंकल्पाविरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. अर्थसंकल्प देशाचा होता, पण महाराष्ट्र देशातच आहे की देशाबाहेर असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थसंकल्पात आजपासून सुरू होणाऱ्या जाहिरातबाजीसाठी विविध योजना आहेत, पण आपल्या महाराष्ट्रासाठी काही ठोस निधी सोडा, पण इतर राज्याप्रमाणे थोडेफार जरी दिले असते तर समाधान मानले असते. परंतु लोकसभा निवडणुकीत एनडीए सरकारला आलेल्या कमी जागामुळे महाराष्ट्रातील जनतेला त्याचे परिणाम भोगावे लागले, अशी भाजपची प्रवृत्ती येथून स्पष्ट होत आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष उपाध्यक्ष सागर मुलकला यांनी केली. यावेळी राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकतेच केंद्र सरकारने एन डी ए सरकारकडून अर्थसंकल्प जाहीर करण्यात आले. त्यामध्ये देशातील महाराष्ट्र आणि महाराष्ट्रासह गडचिरोली जिल्ह्यात अर्थसंकल्पेत मोठी अन्याय झाली आहे. महाराष्ट्रात देशात असलेल्या महाराष्ट्रात मोठी अन्याय झाली असून महाराष्ट्रासह विविध राज्यात मोठी अन्याय झाले आणि देशात असलेल्या आंध्र प्रदेश आणि बिहारमध्ये करोडो रुपयांचे निधी देण्यात आले, तर महाराष्ट्रासाठी अनेक शेतकरी आणि बेरोजगारी आणि सिंचन या विविध क्षेत्रात बेरोजगारी विविध क्षेत्रात निधी उपलब्ध ना झाल्याने मोठी अन्याय झाली आहे. तर हे कशासाठी? गेल्या दोन महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात कमी सीटे एन डी ए सरकारला मिळाले, त्यानुसार महाराष्ट्रात असे मोठी अन्याय होता होताना दिसून येत आहे. तर महाराष्ट्राला निधी उपलब्ध करून देण्याची कृपा करावी, नाहीतर आम्ही तीव्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अतुल गन्नेरवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सिरोंचा तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते, आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस ज्येष्ठ मार्गदर्शक चोकमवारजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीव्र निषेध करून आज निषेध करण्यात येत आहे आणि अनेक आम्ही समोर पण आंदोलन करण्यात येईल. आमच्या महाराष्ट्राला, आमच्या गडचिरोली जिल्ह्याला निधी उपलब्ध करून देण्याची मागणी आम्ही या.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.